नमस्कार. पावसाळ्यामध्ये अनेकदा लहान मुलांमध्ये विशेषतः जंत होण्याचं प्रमाण वाढताना दिसतं. शाळा सुरू होतात मग तोंडावर पांढरे चट्टे येणं किंवा काही वेळेस संडासच्या जागी खाज येणं असेल, भूक कमी जास्त होणं असेल, मळमळणं, अतिसार अशी अनेक लक्षणं दिसतात आणि जंत किंवा कृमी आहेत असं कळतं. आणि केवळ लहान मुलांमध्ये नाही तर मोठ्यांमध्ये सुद्धा जंत होण्याचं प्रमाण वाढताना दिसतं. म्हणून या व्हिडिओमध्ये समजून घेऊया जंत म्हणजेच कृमी, Worms होण्याची कारणं, लक्षणं आणि सोपे उपाय. आयुर्वेदामध्ये कृमींचे 20 वेगवेगळे प्रकार सांगितले. विशेषतः 3 मेन टाइप्स होतात. कफज म्हणजे कफामुळे होणारे, रक्तज म्हणजे रक्तातून कृमी जे होतात ते, आणि पुरीषज, पुरीषमल म्हणजे संडास किंवा आपला जो मलभाग येतो. असे वेगवेगळे 20 प्रकार सांगितले आणि त्यांची लक्षणं सांगितली. संजात कृमी लक्षणं म्हणजे आता ह्या क्षणी ह्या व्यक्तीला कृमींचा त्रास होत असेल तर दिसणारी लक्षणं योगरत्नाकर या ग्रंथामध्ये वर्णन केली आहेत. ज्वरो विवर्णता शूलम हृद्रोग छर्दनम भ्रमः भक्तद्वेषो अतिसारश्च संजात कृमी लक्षणम. काही वेळेस ज्वर म्हणजे ताप हे लक्षणही दिसू शकतं. मुळात अग्नी बिघडतो म्हणजे तुमची पचनशक्ती बिघडते. काही वेळेला खूप खाखा होते, विशेषतः खूप गोड खावंसं वाटतं, क्रेविंग्स वाटतात, हे कृमी असण्याचं लक्षण आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे खाताय ते तुम्हाला अंगी न लागता ते कृमींकडे जातं. काही जणांना अगदीच भक्तद्वेष म्हणजे खावंसच वाटत नाही, अन्नच नको वाटतं, लिव्हर डलनेस अशी लक्षणं दिसू शकतात. मळमळणं, काही वेळेला छर्दी म्हणजे ॲक्च्युली उलटी होणं किंवा अतिसार म्हणजे लूज मोशन होणं हेही दिसू शकतं. विशेषतः शूल म्हणजे उदरशूल, पोट दुखतं, पटकन पोट फुगतं, ब्लोटिंग सारखा त्रास होऊ शकतो. कमी खाऊन सुद्धा पचन नीट न होणं अशी लक्षणं दिसतात. विवर्णता म्हणजे पांढरे चट्टे उठणं, विशेषतः लहान मुलांमध्ये चेहऱ्यावर पांढरे डाग दिसायला लागतात, ड्रायनेस जाणवतो, त्वचेचा ग्लो कमी होतो. त्याचबरोबर काही वेळेला भ्रम, हृदरोग इथपर्यंत पोहोचू शकतं. आयुर्वेदामध्ये कृमीज हृदरोग म्हणजे काही प्रकारचे हार्ट डिसीज पण वर्णन केलेत. अर्थात ते एक्स्ट्रीम केसेस आहेत. जी आतापर्यंत सांगितली लक्षणं ती मुख्यतः दिसायला लागतात, जी बघितल्यावर आपल्याला कळू शकतं की ह्या व्यक्तीला आता कृमी किंवा जंतांचा त्रास होतोय. जंतांची कारणं आणि त्याचे टाळण्याचे उपाय समजून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते, Dr. Suru Ayurvedic clinic हे असं यूट्यूब चॅनल आहे जिथे आपण आयुर्वेदाचा चांगल्या पद्धतीने प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करतो. जर आधीचे काही व्हिडिओज मिस झाले असतील तर ते जरूर बघा. कृमी म्हणजे जंत होण्याची कारणं बघताना दोन मुख्य प्रकार आहेत. आहारज म्हणजे आहारातले हेतू आणि विहारज म्हणजे आपल्या वागण्यातल्या चुका. बघूयात विहारज कारण. दिवास्वाप म्हणजे दुपारची झोप.
दुपारची झोप तुमचा अग्नी मंद करते, तुम्हाला मंदत्व देते, जडत्व देते आणि कृमी होण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे जेवल्या जेवल्या दुपारी जर झोपत असाल तर ते पहिलं टाळलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, उघड्यावरचं खाणं, अनहायजेनिक कंडिशन. कोरोनाने आपल्याला शिकवलेलं आहे काळजी घ्यायला, पण आपण त्याची जाणीव ठेवायला हवी. उघड्यावरचं अन्न खाऊ नये, माशा बसलेलं किंवा जिथे आजूबाजूला अस्वच्छता आहे असं अन्न खाऊ नये, त्यातून नक्की कृमी होतात. त्याचबरोबर खेळून आल्यावर हात न धुता खाणं किंवा विशेषतः लहान मुलं, त्यांच्या नखात थोडी घाण जाते, जर ग्राउंडवर खेळत असतील तिथे फक्की असेल त्याच्यामधनंही कृमींचं ट्रान्समिशन होऊ शकतं. म्हणजे सॉइल ट्रान्समिटेड हेल्मिन्थस STH हे लहान मुलांमध्ये विशेषतः जाणवतात. त्यामुळे मुलांनी आल्यानंतर स्वच्छ हातपाय तोंड धुणं आणि मगच खाणं हा जो आपला नियम आहे तो अगदी पाळलाच पाहिजे. आता बघूयात मेन आहारातली कारणं, कारण खाण्यातल्या चुकांमुळे कृमी नक्की होऊ शकतात. अति गोड खाणं आणि अति चिकट खाणं, मी दोन्ही वेगवेगळं सांगते. मधुर रस हा अति गुरुत्वानी तो पचायला जड होऊ शकतो आणि सतत गोड खावंसं वाटणं हे कृमींचं लक्षण आहे, कारण ते क्रेविंग कृमींमुळे होत असतं. म्हणजे हे विशेष सर्कल आहे, गोड खाल्ल्यामुळे कृमी होतात आणि कृमी असताना अति गोड खावंसं वाटतं, त्यामुळे ते विशेष सर्कल आपण ब्रेक केलं पाहिजे. विशेषतः चिकट पदार्थ म्हणजे गूळ, चिक्की, सतत शेंगदाण्याचे लाडू देणं हे टाळलं पाहिजे. गूळ चांगला आहे का? नक्की, त्याचे अनेक गुणधर्म आहेत, आम्ही त्याच्यावर वेगळा व्हिडिओ केलाय, तोही जरूर बघा. पण लहान मुलांना सतत गूळ देणं किंवा साखरेऐवजी गूळ वापरणं हे योग्य नाही. जिथे साखर तिथं साखर, जिथं गूळ तिथं गूळ, कारण गूळ हा उष्णपणे तो चिकट आहे. विशेषतः पनीर, मेयोनीज, चीज हे लहान मुलांमध्ये टाळलंच पाहिजे. कृमींचं हे महत्वाचं कारण आहे. पुढचा महत्वाचा आहारातला हेतू म्हणजे मैदा, bakery product, biscuit, bread, nankhatai, toast, खारी, त्यात असणारं मार्जरीन हे सगळं कृमी वाढवायला कारणीभूत होतं. त्यामुळे लहान मुलांना प्लीज मैदा देऊ नका. अवेळी खाणं, बाहेरचं उघड्यावरचं खाणं, अति मात्रेत खाणं हे सुद्धा कृमी व्हायला कारणीभूत ठरतं. अनेकदा पालक नाही नाही एवढं खाल्लंच पाहिजे करत काही वेळा अति मात्रेत देतात लहान मुलांना, जे त्यांना पचवता येत नाही, त्यामुळे अग्नी मंद होतो आणि मग कृमींचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे अति मात्रेत खायला नको. अजून एक महत्वाचं कारण पावसाळ्यात जंतांचं प्रमाण वाढण्याचं, ते म्हणजे पावसाळ्यात पालेभाज्या खाणं. पालेभाज्या चांगल्या आहेत का? नक्की चांगल्या आहेत, त्यांचे गुणधर्म आहेत, पण पावसाळ्यामध्ये त्या लवकर कुजतात, खराब होतात आणि त्यातून कृमी संक्रमण खूप प्रमाणात होऊ शकतं. त्यामुळे पावसाळ्यात आयुर्वेदानुसार जास्त प्रमाणात शाकवर्ग म्हणजे पालेभाज्या खाऊ नयेत. आपण ही काळजी घ्या. आणल्यानंतर स्वच्छ धुवून त्याच्या त्या दिवशी निवडून लगेच केली तर ठीक आहे, पण हे सुद्धा आठवड्यातनं एखाद वेळेस. वारंवार पालेभाज्या पावसाळ्यात नको.
मग आता कृमी किंवा जंत टाळायचे असतील तर उपाय काय? सगळ्यात पहिली अर्धचिकित्सा म्हणजे हेतू टाळणं, कारणं टाळणं. मैदा, गूळ, चिकट पदार्थ खाणं, बाहेरचं उघड्यावरचं खाणं, खूप पालेभाज्या खाणं किंवा अस्वच्छता हाताची, नखांची, ही सगळी कारणं टाळलीच पाहिजे, तरच पुन्हा पुन्हा कृमी होणार नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कृमी पतन होण्यासाठी काही औषधं द्यायची असतात. आहारातही काही गोष्टी घेता येतात, म्हणजे हळद आहे, हिंग, शेवगा, सुंठ अशा गोष्टी की ज्या तुम्ही तुमच्या किचन ॲज अ फार्मसी वापरू शकता. नियमित हळद दूध घेणं असेल किंवा विडंग म्हणजे वावडिंगाचा वापर करता येतो. वावडिंग म्हणजे विडंग हे कृमिघ्न औषधांमध्ये श्रेष्ठ सांगितलंय. विडंग कृमिघ्नानाम. वावडिंग आपण लहान मुलांना देतो बघा, जेव्हा नवीन त्यांना दूध द्यायला लागतो तेव्हा सुंठ वावडिंग ठेचून आपण दूध देतो. तर मोठ्या माणसांनी सुद्धा ज्यांना कृमींचा त्रास होतो अशांनी विडंग सिद्ध दूध घ्यायला हरकत नाही. सोपा उपाय आहे. जेवढं दूध म्हणजे साधारण 1 कप दूध घेत असाल तर त्याच्या निम्मा अर्धा कप पाणी त्याच्यामध्ये घालायचंय, एक 7 ते 8 वावडिंगाचे दाणे त्याच्यात टाकायचे आहेत आणि उकळायचं आहे. पाणी उडून जाईपर्यंत, म्हणजे दूध आटवायचं नाहीये, ते पचायला जड करायचं नाहीये, पाणी उडेपर्यंत विडंगाचा अर्क त्याच्यात उतरतो आणि मग तुम्हाला गरजेनुसार किंचित साखर घालून ते दूध घेता येतं, वापरता येतं. असं विडंग सिद्ध दूध तुम्ही वापरावं म्हणजे कृमींचं प्रमाण टाळता येऊ शकेल. विडंग वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येतं, विडंग चूर्ण स्वरूपात वापरता येतं, विडंग अरिष्टा वापरता येतं, पण कोणत्या अवस्थेत, कोणत्या वयाला आणि कोणत्या प्रकृतीला कधी कसं द्यायचं हे मात्र तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच ठरवावं. त्यामुळे औषधं माहिती आहेत, परस्पर आपल्याला ओव्हर the counter मिळत आहेत म्हणून वापरू नका. विडंग अरिष्ट कधी वापरायचं किंवा कृमिमुद्गर रस कधी वापरायचा, विडंग चूर्ण कधी वापरायचं, उपाशीपोटी घ्यायचं का नाही, एरंडेल तेल त्याच्याबरोबर घ्यायचं का नाही, या सगळ्या गोष्टी तुमच्या वय, ऋतू, प्रकृती यावर अवलंबून असतात. त्यामुळे तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला इथे प्लीज घ्या. ओव्हर the counter औषधं परस्पर देऊ नका. ह्याचबरोबर कृमिघ्न बस्ती पण देता येतात, म्हणजे एनिमा. ॲक्च्युली कृमी पतन त्याच्यामध्ये होऊन जातं, आपल्या मलमार्गांनी ते कृमी पतन होऊन निघून जातात. म्हणजे करंज तेलासारखा बस्ती असू शकेल, हा 3 दिवस 7 दिवस असा देता येऊ शकतो गरजेनुसार. आत्ताचा वर्षा ऋतू म्हणजे पावसाळ्याचा काळ हा बस्तीसाठी उत्तम आहे, पण पुन्हा एकदा तेच तज्ज्ञ वैद्याच्या सल्ल्यानीच हे उपाय करा. असे अनेक उपाय आहेत की ज्याच्याद्वारे तुम्ही कृमी म्हणजे जंत होण्याचं टाळू शकता. झालेले असताना त्याची लक्षणं कमी करण्यासाठी, पुन्हा अग्नी नीट होण्यासाठी आणि आरोग्य टिकण्यासाठी योग्य आयुर्वेदिक उपचार जरूर घ्या, म्हणजे पुन्हा हा त्रास होणार नाही आणि जे अन्न तुम्ही सेवन करताय ते तुमच्या अंगी लागेल, तुमचे 7 धातू चांगले पोषित होतील आणि मग आपल्याला खऱ्या अर्थाने आरोग्यवान राहता येईल. कृमी टाळा, जंत होऊ नये यासाठी आधीच पथ्य पाळा. Stay fit, stay healthy with Dr. Suru Ayurvedic Clinic.